चला तर मित्रांनो, आपण आता नदीकडे आलात, बघू शकताय बघा.
फक्त एकदाच मासे जमले.
तर मित्रांनो कड्या वगैरे पण बघू शकता. चला तर आपण आता खाली जाऊया आणि आपण हे बघा, हे बघा किती खाली उलटे होत चाललेत बघा. हा बघा मस्त साईज आहे. हा बघा इथे पण आलाय. मित्रांनो बघू शकता बघा, फायनल आपल्याला एवढे मासे भेटले सर्व,
टिश्यू टेप आहे.
भरपूर भेटले. नमस्कार मित्रांनो, manish vlog Kokani या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता आपल्या गावचे वयोवृद्ध माणसं, काही कालांतराने तेही दिसणार नाही. हे बघू शकता बघा, मी व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना घेऊन ठेवतोय, जेणेकरून येणाऱ्या पिढीला माहीत पडलं पाहिजे का ह्या आमच्या आजी होत्या की कोण होत्या, ते सर्व आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. असं नाही मी माझं पण तेच करतोय, मी असेल नसेल मला माहीत नाही पुढचं, पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय जेणेकरून सर्वांच्या माहितीने मिळालं. हे बघा ह्या वहिनी आहेत आमच्या डॉगी याच्या, तर त्या बारका डॉगी आहे. बाकी सर्व जेवढे होते 11 ते 15 कुत्रे तेवढे वाघाने घेऊन गेलेत, खाली झालेत. चला तर आपण आता नदीवर जाऊयात. चला तर, अरे आपली पिशवी वगैरे हे बघू शकता, इथून आपल्याला सरळ नदीकडे जायचं आहे. चला तर आपल्यासोबत डॉगी वगैरे आले नाही. आणू इकडे, हे बघा, हे आमची आणू आहे, गुरं आणाय गेलेली. तर प्रत्येकाच्या आवडांच्या बाजूला वगैरे बघा, बघा नारला बिरलाची अशी नारळाची बोला सुपाऱ्यांची झाडं मोस्टली आता सुपारीच लावतायत, कारण नारळांची चक्रीवादळामुळं घरांचे नुकसान वगैरे भरपूर प्रमाणात झाले. त्याच्यामुळं जेवढे पण घरांशेजारी नारळाची झाडं वगैरे होती बोला ते सर्व तोडून टाकली नाहीत, एकाने पण नाही ठेवला. प्रत्येकाच्या घराजवळ नाही नाही बोला तरी मिनिमम 5 ते 6 6 नारळांची झाडं होती. पण ज्यावेळी चक्रीवादळ आलं तर चक्रीवादळाचा फटका असा न येता त्या नारळांच्या ह्याच्याने मोठ्या प्रमाणात झाला, कारण ते पडल्यामुळे सर्व घराबिरांची पण मोठ्या प्रमाणात नुकसान झाली, कलमं बिलमं. तर त्याच्यामुळं आता मोस्टली सर्व तोडून टाकले नारळे वगैरे. आणि अजून पण बघू शकते बघा गवत वगैरे किती आहे. तर आपल्या ह्या वाटण सीधा जायचं आहे. चला तर आपण तुम्हाला आता डायरेक्ट ना खाली नदीवरच गेलो की दाखवतो. आपण शक्यतो आपल्याला असं चालू आहे की आपण बघूयात, कपडे पण धुण्यासाठी जाणार आहोत जिथे आपली कोंड वगैरे आहे. आणि आपण थोडेफार मासे पण बघणार आहोत, मास घालून भेटतात काय. तर पहिला आम्ही गेलो त्यावेळेस आम्ही दोघंच होतो, पण आता आम्ही चौघं जण आहोत. आणि संध्याकाळचं वातावरण एकदम छान आहे, जास्त नाही 5 वाजलेत संध्याकाळचे. आणि आम्ही चाललो नदीवर. नदी पण मित्रांनो का लांब नाही, या साईडला मी खेकड्यांचे वगैरे ब्लॉग वगैरे भरपूर सारे टाकलेत, ते पण एकदा यूट्यूबला चेक करा मित्रांनो.
गरीने कसे खेकडे पकडतात आमच्या कोकणामध्ये, तर आमच्या गावामध्ये कशी प्रथा आहे ते तुम्हाला त्या माध्यमातून बघायला वगैरे भेटेल. आणि कोणाकोणाकडे असे करतात मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. चला तर आपण डायरेक्ट नदीवर जाऊयात. चला तर मित्रांनो, आपण आता नदीकडे आलात, बघू शकताय बघा.
फक्त एकदाच मासे झाले रे. अजून नवीन रांगेत गेल्या तेव्हा नाही दादा.
आणि आपण आंघोळला वगैरे ना इथेच येतो. ही आपली खाली ते कोंड आहे आणि इकडून असं आपण वरतून असं खाली चाललो आहोत. आता आपण कोंडीकडे आलात माशांना. नजारा पण बघू शकते बघा.
ही आमची पुण्य आहे.
तर या कोंडीवर आपण खाली मासे पकडणार आहोत. तर मित्रांनो, कड्या वगैरे पण बघू शकता. चला तर आपण आता खाली जाऊयात. तर मित्रांनो बघू शकता बघा खाली हा कड्या आपला मोठा. तुम्हाला दिसायला खूप छोटा दिसत असेल पण खूप मोठा कड्या आहे हा. आणि आपण शक्यतो आता इथं वरती मास टाकणार आहोत आणि ते खाली मासे पकडणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जो कोणी नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आपण वरती ना आता मास टाकलेलं आपलं वेळ झाला आहे भरपूर, त्याच्यामुळे आपल्याला ते काय दाखवता आलं नाही. मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेत कशाचे आपण मास टाकतो पाल्याची. आणि पाणी वगैरे जास्त आहे आणि कसं वाहतं पाणी आहे ना, तर मासे वगैरे भरपूर लागले, बघू शकते बघा. हे बघा किती खाली उलटे होत चाललेत. हे बघा कॉर्नरला किती आलेत, हे बघू शकता बघा. हे बघा असे कॉर्नरला उलटे आहेत, ह्याच्या आतमध्ये पण हे बघा, हे बघू शकता. आणि मरत नाही, जिवंत मासे असतात. तर तुम्हाला खूप वेळा सांगितले आहेत, तर ह्यांना आपण पकडून घेऊया. ते बघू शकता बघा, हे बघा सर्व जिवंत आहेत, फक्त असे कॉर्नरला येतात. तर झिलं वगैरे लावलं ना मच्छरदाणी वगैरे, त्याच्यामध्ये जाऊन अडकतात ते. तर इकडे टिपतायत, तर आपण पण त्यांना टिपून घेऊयात, कारण संध्याकाळ होत आले आणि मग नंतर ते लागणार नाही त्यांना मांस वगैरे ती. बघू शकता आणि मित्रांनो रिंग्यांचे पण तुम्ही मांस घालू शकता, रिंग्यांच्या माशां पण मासे होतात, ज्याचा आपण कपड्यात धुण्यासाठी उपयोग करतो वगैरे. आणि याचा साईड इफेक्ट काहीच नाही आहे ह्याचा मांस घालतो आपण त्याचा, कारण तो पूर्ण झाडपाल्यापासून आहे, तर त्याचा माणसाला कुठला प्रॉब्लेम ना माशांना काय. तर याच्यात बघू शकता एकही देखील असा मासा मेलेला नाही, फक्त एवढंच की ते कॉर्नरला येतात. बघू शकता बघा किती सारे मासे आले बघा, सर्व मासे जिवंत आहेत, बघू शकते बघा. तरी एकही मासा असा आतमध्ये मेलेला वगैरे नाही आहे मासा, हा सर्व जिवंत मासे आहेत, यांना पकडायला गेलाच नाही. बघू शकते बघा जिवंत आहेत तरी पळतात, फक्त एवढंच त्यांना असं नॉर्मली होऊन जातं, ते असे कॉर्नरला येतात, कॉर्नरला आले की आपण पकडायचे. ऑल टोटल किती भेटतील ते तुम्हाला मी दाखवीनच. तिकडे दोघे जण पकडतायत. आणि मोस्टली ना असं वाहता पाण्याला लगेच लागतात, कारण वाहता पाण्याला कसं त्यांना जास्त हे होऊन जातं, पण पाणी कमी पाहिजे. त्यांना पकडून घेऊयात पटापट आपण. बघू शकता. आणि पूर्ण बारीक मासे आहेत, मुरी मासे, आणि खायला खूप टेस्टी लागतात ते मासे. तर हे बघा आतमध्ये जिवंत मासे आहेत. आता तुम्ही बोला असे मेलेले मासे, मेलेले एकही मासा नाही, बघू शकताय बघा, हे सर्व जिवंत मासे आहेत आणि पुन्हा जिवंत झालेले आहेत ते. तर कॉर्नरला जे आलेत ना ते आपण पकडून घेऊयात. तर अशा दोन ह्याच्यामध्ये आपण बघूया आपल्याला कितीशे भेटत आहेत. हे बघा इथे झाड झाड मारायचे मासे आहेत, तर हे बघू शकते बघा, हा बघा मस्त साईज आहे, हा बघा इथे पण आलाय.
ते बघा किती रँग लागले बघू शकते बघा. आणि पूर्ण अशी रँगच लागली बघा माशांची, किती सारी रँग लागले. तर यांना पकडून घेऊयात पटापट. आणि बघा इथं आपण झिला लावले, त्या झिलात किती भेटतील ते तुम्हाला दाखवीन. तिथे दोघं जण टिपतायत मासे. तर मित्र हो आता पाय सरला असता. तर या पिशवीत आपण थोडेफार पकडलेले आहेत. आणि हे बघा हे जिवंत आहेत ना, हे बघा इथं असे या कॉर्नरला चढलेत वरती मासे. हे जिवंत जिवंत आहेत, असे वर चढतायत निवलच्या पाण्याला. हा बघा इथे एक आलाय मोडी मासे. आणि या बाजूला इकडे जंगल बघू शकते बघा. आमच्या ह्या साईडला ना हे जे मासाचे औषध वगैरे आहे ते ह्या साईडला जास्त प्रमाणात भेटतं या जंगलामध्ये. असे खूप सारे 2-3 झाडं आहेत की त्याच्याने मासे वगैरे असे मारतात. एक तर अशी वेल आहे की ते वेलीचा जर रस टाकलात ना तर त्याच्याने खूप सारे मासे मरतात आणि खूप वेल टिकून राहते. पण ती वेल आपण नाही टाकत, कारण आता पाणी वगैरे कसं थंड आहे ना, तर आपण मोस्टली झाडाचा पालाच टाकतो. त्याच्याने एक नॉर्मली त्यांना चटका असा लागल्यासारखं होतो, झोंबल्यासारखं डोळ्यांना वगैरे, आणि ते बाहेर येतात आणि मरत एकही मासा नाही. बघू शकता तुम्हाला असं. हे बघा इथे पण खूप सारे मासे बघा, जिवंत मासे आहेत. तर त्यांना पकडायला गेलात ना तर हे बघा एक पण मेले नाही. बघा हे जिवंत मासे आहेत, तर ह्यांना पण आपण पकडून घेऊयात. ऑल टोटल तुम्हाला किती मासे भेटतात ते दाखवीनच मी. तर हे बघू शकते बघा मित्रांनो, सर्व जिवंत मासे. इथे खाली पण आहेत अर्धे बघा इथे, हे बघा कशी फिरतायत.
म्हणजे आहे का?
ज्यांना लागतं त्यांनाच लागते, बाकी ज्यांना लागत नाही. बघा इथे पण जिवंत मासे फिरतायत. पाणी आलं तर दिसणार नाही व्यवस्थित. हे बघा इथे पण पाण्याचे, इथे बघा ह्या कॉर्नरला पण बघा इथे दोन मासे फिरतायत. हे बघा जिवंत मासे आहेत बघा, मेले तर नाही पळाला. आता ह्याला पण आपण पकडायला जाऊयात. हा बघा म्हणजे असे जिवंत मासे तुम्ही असं बाहेर काढलात ना तरच ते पकडायला भेटत, नाही तर आतमध्ये पाण्यामध्ये भेटत नाही. आणि संध्याकाळी आता बघा वाजलेत किती, 5:30 वाजलेत, हे बघू शकता. तर आपण यांना पकडून घेऊयात आणि ऑल टोटल किती भेटतात ते तुम्हाला दाखवीनच. आणि व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो.
आणि आपण आता ना कोंडीकडे आहोत मित्रांनो. तर बघू शकताय बघा, ही वरती आपली कोंड आहे आणि तिथं आपला एक मेंबर कपडे धुतोय आणि तिकडचे मासे पकडतोय. त्या झिलामध्ये पण बघूयात मासे इथं अडकल्यासारखे दिसतात मासे. हे बघा इथे झिलं ते किती अडकतात ते पण आपण बघूयात आणि झिलं पण आता उचलणार आहोत, कारण जास्त वेळ ठेवलात ना ते जे अडकलेले मासे ते पण रिटर्न निघून जातील. चला तर आपण ऑल टोटल किती भेटतायत ना ते तुम्हाला पुढे दाखवतो मी, कारण वेळ पण भरपूर होतोय आणि मासे पण रिटर्न चाललेत. वातावरण बघू शकताय बघा, पूर्ण डोंगर आहे इथे आणि आपल्याला उतरण्याचा एकमेवच मार्ग आहे कड्या, तिथून आपण उतरू शकतो. पावसाळ्याचा वगैरे हा उतरण्याचा हाच आहे आणि इकडून तर पावसाळी तुम्ही उतरू शकत नाही. आणि इकडे वलगण चढते, इकडे या साईडला पावसाळी मासे पकडायला खूप मजा येते वलगणीचे. तर तेही व्हिडिओ दाखवीनच मी पुढे, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप धमाल असा व्हिडिओ आहे. तर आपण आता जिल्हा उचलून घेऊया, जिल्ह्यामध्ये किती भेटतात ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकते बघा जिल्ह्यामध्ये पण मासे किती भेटलेत ऑल टोटल. हे बघा एकूण एक हे सर्व जिवंत मासे आहेत, एक पण नाही मेलेला मासा याच्यात बघा, सर्व उड्या मारतायत बघू शकताय बघा. तर ह्याच्यातनं आपण घाण घालून काढून घेऊयात. हे पण टाक ह्याच्यातली घाण असेल तर ह्याच्यातच हे मिक्स होईल. हां पुष्कळ भेटले, भरपूर झाले आहे. तर बघा मित्रांनो, हे बघा या पिशवीभर आपल्याला मासे भेटलेत,
खाऊन दे. आणि तुला
बघू शकता. चल आता फायनली आपले मित्रांनो मासे पकडून झालेत.
नाही नाही ना धुवून
ऑल टोटल दाखवतो आता मी पुढे किती भेटलेत ते, तर पुढे बघा. मित्रांनो बघू शकते बघा फायनल आपल्याला एवढे मासे भेटले सर्व,
ते पिशवी पिशवी टेप आहे.
भरपूर भेटले मासे.
नाही ना, खाली डुबव म्हणजे त्याला अलगद उचला भेटते.
मिनिमम आपल्याला अर्धा तास झाला.
आणि तू डुबव. मी डुबवला. बस.
जिवंत मासे आहेत, मेलेले नाही. आणि यांना आता बाहेर ठेवले त्याच्यामुळे ते हे झालेत, नाही तर सर्व जिवंत. बारीक मासे बघू शकते बघा, याच्यावर वरती चढले ते जिवंत मासे आहेत. आणि जाडे कसे प्लॅस्टिकचे पिशवी ठेवले त्याच्यामुळे मेले मासे. तर हा व्हिडिओ मित्रांनो आपण आता इथे स्टॉप करूयात. तर आपले मासे पकडून झाले, मासे स्वच्छ धुवून पण झाले. आणि ह्यांना धुवायची कशी तर तेही मित्रांनो सांगतो. थोडंसं नॉर्मली गरम पाणी करायचं, बारीक माशांचा पूर्ण पोट वगैरे आपण फोडू शकत नाही, त्याच्यामुळे ते कडू लागतात. तर त्यांना ना गरम पाण्यामध्ये नॉर्मल असं गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये ते मासे टाकायचे आणि त्याच्याने ते ऑल टोटल सर्व पोट वगैरे साफ फुटून जातं. मग त्यांना क्लीन करायचे, 2-4 वेळा धुवून घ्यायचं स्वच्छ, मग ते क्लीन होऊन जातात, स्वच्छ होऊन जातात मासे, मग त्यांना बनवायचं. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय.
लोकेशन बघू शकता आजूबाजूचं.